नमस्कार, मी रुपाली. माझ्या या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला चेहऱ्याचं क्लीनअप कसं करायचं हे सांगणार आहे. आता चेहऱ्याचं क्लीनअप हे का करायचं हे मी सोप्या भाषेमध्ये माझ्या सर्व मैत्रिणींना सांगते. तुम्ही तुमचं घर, तुमच्या घराची फरशी नित्यनियमाने झाडून काढता, त्यावेळेस ती स्वच्छ होतेच, पण तुम्ही आठवड्यातून एकदा तिला स्वच्छ पाण्याने पुसून घेता का? तर तिची स्वच्छता ही कायम राहावी. तसंच आपल्या स्किनचंही आहे. आपण डेली रुटीनमध्ये दोनदा तीनदा आपला चेहरा धुत असतो, पण आठवड्यातून एकदा किंवा जमत नसेल तर 15 दिवसातून एकदा आपल्या चेहऱ्याचं क्लीनअप हे करायलाच हवं. त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती, आपल्या स्किनवरती जे काही डेड स्किन आहे, जी काही घाण जमा झालेली आहे ती व्यवस्थितपणे निघून जाते. त्यासाठी क्लीनअप करणं गरजेचं आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि तुमच्या जर काही दुसऱ्या समस्या असतील तर त्या कमेंटद्वारे नक्की कळवा.
आता सगळ्यात आधी क्लीनअप करताना पहिली स्टेप काय असते तर ती क्लिन्झिंग करून घेणं. आता त्यासाठी आपल्याला लागणार असतं क्लिन्झिंग मिल्क. आता ते तुमच्याकडे विकत्रीचं घरी उपलब्ध नसेल तर घाबरू नका, तुम्ही ते घरच्या घरी तयार करा. कच्च्या दुधामध्ये काही थेंब लिंबाचे मिक्स करून ते ॲज अ क्लिन्झिंग मिल्क म्हणून तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती लावू शकता. ते देखील तेवढंच रिझल्ट देतं. आता हे क्लिन्झिंग मिल्क आपल्या चेहऱ्यावरती आधी सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं. आपल्या गळ्याचा भाग, मानेचा भाग अजिबात विसरायचा नाही. तिथे देखील जास्त प्रमाणात घाण जमा झालेली असते. तुम्ही व्यवस्थितरित्या तुमच्या स्किनला सगळीकडे ते नीट लागलं जाईल याची काळजी घ्यायची आहे. ते व्यवस्थित सगळीकडे लावून घेतल्यानंतर तुम्हाला सर्क्युलर मोशनमध्ये हळूवारपणे आपल्या चेहऱ्यावरती मसाज करायची आहे. आता नाकाच्या कोपऱ्यामध्ये किंवा आपल्या ओठांच्या बाजूला स्किन थोडीशी खराब झालेली असते, मग तिथे आपल्याला थोडा वेळ जास्त द्यायचा आहे आणि तिथे मसाज थोडा जास्त वेळ करायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्या स्किनला आपण मसाज करत असताना ती वरच्या दिशेनेच आपल्याला ओढत राहायचं आहे. त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती फाईन लाईन्स येणार नाहीत आणि लवकर सुरकुत्या देखील पडणार नाहीत.
तुम्ही व्यवस्थितपणे या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायलाच भेटत आहे की मसाज कसा करायचा. हे व्यवस्थित मसाज करायचा आपल्या चेहऱ्यावरती, त्याने आपल्या चेहऱ्याला एक टाईटनिंग पण भेटते आणि त्याचबरोबर चेहऱ्यावरची घाण देखील निघून जायला मदत होते. आता हे आपण पाहू शकता की वरच्या दिशेनेच मी हे पुल करत आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला देखील करायचं आहे. तुम्ही ज्यावेळेस तुमची त्वचा वरच्या दिशेने ओढत असता त्यावेळेस तिथे येणाऱ्या ज्या सुरकुत्या आहेत वेळेनुसार लवकर येतात, त्या लवकर येणार नाहीत आणि तुमचा चेहरा हा यंग दिसेल, त्यासाठी लक्षात ठेवा. आता हे एखाद्या कॉटनच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. आता कॉटन सगळ्यांकडेच उपलब्ध असेल असं नाही आहे, तर त्यासाठी तुमच्याकडे एखादा कॉटनचा कपडा असेल तर तो देखील तुम्ही यूज करू शकता. त्याने तुमच्या चेहऱ्यावरची पूर्ण घाण व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. मानेवरती देखील अजिबात विसरायचं नाही. हे व्यवस्थित क्लीन केल्यानंतर सेकंड स्टेप आहे स्क्रबिंग. आता घरच्या घरी स्क्रब इझिली तुम्ही बनवू शकता. त्यासाठी काय करायचं आहे की थोडंसं खोबरेल तेल आणि त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि ते आपल्या चेहऱ्यावरती लावून हळूवार मसाज करायचे आहे. लक्षात ठेवा, हे स्क्रब खूप हळूवारपणे यूज करायचं आहे. तुम्ही जर हे खूप प्रेशर देऊन जर तुम्ही यूज केलं तर तुमच्या चेहऱ्याची साल निघण्याची शक्यता असते, त्यामुळे हळूवारपणे मसाज करा. आणि तुम्ही जे विकत्रीचे स्क्रब आणता त्यापेक्षा हे घरचं स्क्रब खूप छान रिझल्ट देतं. तुमच्या चेहऱ्यावरची डेड स्किन, जे काही पिगमेंटेशन झालेली वरचा जो लेअर असतो तो व्यवस्थितपणे रिमूव्ह करतो. स्क्रब केल्यानंतर आपल्या चेहऱ्याला एक वेगळा उजळपणा येतो, त्यामुळे स्क्रब हे अजिबात विसरायचं नाही आहे. आणि स्क्रब करताना नेहमी लक्षात ठेवायचं की आपल्या त्वचेला हे हळूवारपणेच मसाज करत राहायचं आहे. हे देखील सर्क्युलर मोशनमध्येच मसाज करायचं आहे. हळूवारपणे मी परत परत सांगते कारण याने आपल्या स्किनला काही प्रॉब्लेम्स होऊ नयेत किंवा आपली स्किन जास्त इरिटेट होऊ नये म्हणून हळूवारपणे करा. आता तुम्ही ते पाहू शकता की मी सर्क्युलर मोशनमध्येच हे देखील स्क्रब करत आहे. ओठांच्या बाजूला, ओठांवरती, आपल्या नाकांच्या बाजूला व्यवस्थितपणे हे स्क्रब केलं गेलं पाहिजे, तेव्हा तिथली डेड स्किन व्यवस्थितपणे रिमूव्ह होते.
तुम्ही पाहू शकताय. आणि आपण याच्यामध्ये खोबरेल तेल ॲड केल्यामुळे आपली स्किन ड्राय देखील पडणार नाही. बरेच जणांची त्वचा कोरडी पडते, त्याच्यामुळे देखील लवकर सुरकुत्या येतात, फाईन लाईन्स यायला सुरुवात होते. त्यामुळे शक्यतो आपल्या त्वचेला नेहमी हायड्रेट आणि मॉइश्चराइज्ड ठेवलं पाहिजे. त्यासाठी आपल्या स्किनचा कोणता टाईप आहे हे पाहून आपण काही प्रॉडक्ट्स यूज केले पाहिजेत. आता तुमची जर ऑइली त्वचा असेल तर तुम्ही इथे कोकोनट ऑइलऐवजी व्हिटॅमिन ई ऑइल किंवा दुसरं विकत्रीचं स्क्रब वापरू शकता. आता हे व्यवस्थित स्क्रब झाल्यानंतर चेहरा स्वच्छ धुवायचा आणि चेहरा खरडून पुसायचा नाही आहे, तो हलक्या हाताने डॅप टॅप करूनच व्यवस्थितपणे पुसून घ्यायचा आहे. आता हे पुसल्यानंतर तिसरी स्टेप म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती टाईटनिंग यावं, एक छान असा उजळपणा यावा, त्यासाठी एक फेस पॅक तयार करायचा आहे. त्यासाठी आपण आज इथे थोडंसं बेसन पीठ, त्याच्यामध्ये हळद, लिंबू आणि गुलाबजल हे मिक्स करणार आहोत. आणि त्याचबरोबर थोडंसं दूध देखील याच्यामध्ये, त्याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित व्हावी आणि ते आपल्या चेहऱ्यावरती व्यवस्थित लावता यावं म्हणून. आता कुणाकुणाला दुधाची ॲलर्जी असते, दूध लावल्यानंतर स्किनला त्यांच्या काही प्रॉब्लेम्स होत असतील तर इथे दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा देखील वापर करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही हे व्यवस्थित मिक्स करा. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतरच आपल्याला ते आपल्या चेहऱ्यावरती लावायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता की याची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे, म्हणजे ते व्यवस्थित आपल्या चेहऱ्यावरती लावता येईल. आता हे संपूर्ण चेहऱ्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. पहिल्याच लावण्यामध्ये ते व्यवस्थित लागत नाही, तुम्ही परत परत ते व्यवस्थित सगळ्या चेहऱ्यावरती, मानेवरती सगळीकडे हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि हे लावल्यानंतर 15 ते 20 मिनिटे हे असंच राहू द्यायचं आहे. आणि तुम्ही डोळ्यांच्या साईडनी, म्हणजे डोळ्यांना लावू नका, डोळ्याच्या कडेने लावा. हे व्यवस्थित लावल्यानंतर 15 मिनिटे हे असंच राहू द्या. 15 मिनिटे झाल्यानंतर तुम्ही थंड पाण्याने आपला चेहरा स्वच्छ धुवून घ्या आणि तुमचा क्लीनअप हे व्यवस्थितपणे झालेलं असेल. तुम्हाला लगेच त्याचा ग्लो जाणवायला लागेल. आता हे झाल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती आपल्याला मॉइश्चरायझर लावायचं आहे. त्यासाठी सगळ्यात आधी तुम्ही कोरफडीचं जेल, कोरफड जेल हे लावायचं आहे. त्यामुळे तुम्हाला पिंपल्स येणार नाहीत, इतर देखील स्किनचे प्रॉब्लेम्स दूर होतील. त्यानंतर एक छान क्वालिटीचं मॉइश्चरायझर तुम्हाला लावायचं आहे. मी इथे पॉन्ड्सचं लावते. तुम्हाला तुमच्या स्किनला जे कोणतं मॉइश्चरायझर सूट होत असेल ते तुम्ही लावू शकता. हे व्यवस्थित सगळ्या स्किनला, मानेला व्यवस्थित लावून घ्या. आता हे सगळं लावल्यानंतर एक स्टेप अजिबात विसरायची नाही, ती आहे सनस्क्रीन लावणं. याला अजिबात दुसरा पर्याय नाही आहे. तुम्ही तुमच्या स्किनला अनेक फेशियल करता, क्लीनअप करता, त्याचे रिझल्ट भेटतातही, पण जर तुम्ही तुमच्या स्किनला सूर्यापासून म्हणजेच सन टॅनिंगपासून जर बचाव करत नसाल तर तुम्हाला त्याचा रिझल्ट जो मिळाला आहे त्यापेक्षाही तुमची स्किन जास्त प्रमाणात काळी पडते. त्यासाठी ही स्टेप अजिबात विसरायची नाही आहे. तुम्ही नेहमी घरी जरी असाल तरी सनस्क्रीन लावायला विसरायचं नाही. हा व्हिडिओ कसा वाटला?